मला काही जास्त बोलता येणार नाही, तरी पण मी प्रयत्न करते महिला भगिनींकडून. आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. फक्त आपला सर्वांचा फक्त एकच उद्देश आहे, तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळणे. तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची शक्ती फक्त मराठ्यांच्या मनगटात होती, मराठ्यांच्या रक्तात होती. आजही ही ताकद आपण आपल्याला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दाखवायची आहे. हा आपला शेवटचा लढा आहे असं समजून आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आता ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन ते केलं त्यांनी खरंच आता म्हणजे सगळे काही भावूक झाले, काहींचं रक्त सळसळायला लागलं. ही रक्त सळसळताना हे असंच ठेवा आणि त्या ठिकाणी उपस्थित राहा. आणि इथं संख्या जरी कमी असले तर खरंच काही जण मेसेजची वाट बघतायत की आज मिटिंगला काय झालं, काय ठरतंय, आपलं पुढचं नियोजन काय असेल, याच्याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. तर सर्वांनी ज्याला कोणाचं नियोजन झालं नसेल तर सगळ्यांनी एकमेकांच्या संपर्कात राहा, एकमेकांशी संवाद साधून नियोजन करा व पुढे आपण वाटचाल करूयात. महिलांचा सहभाग मला तर शक्यतो वाटतं कमीच राहील, कारण बाहेर जायचंय, पण महिला तुमच्या पाठीशी आहेत. जसं शिवाजी महाराज पुढे लढायला गेले तर जिजाऊंचे डोळे त्यांच्याकडे लागायचे की ते परत कधी येतील, तसंच ह्या महिलांचे डोळेही आरक्षण घेऊन आपले घरचे परत कधी येतील ह्याच्याकडे लागले असणार आहेत. आणि गरज पडलीच तर जरांगे दादा तुम्ही वरून आदेश द्या आम्हाला, ह्या महिला सुद्धा उद्या भगवा झेंडा हातात घेऊन तुमच्यासाठी तिथं उपस्थित राहायला मागे पुढे बघणार नाहीत. आणि गरज पडलीच कोणी जरी हो मागं म्हटलं तरी त्याची तशी धाकच नाही बना, दुसऱ्या हातात त्या तलवार घेऊन उभा राहायला कमी पडणार नाहीत. आणि या ठिकाणी सगळेजण दिवड नगरीत उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देते. आणि काही चुकलं असेल तर माफ करा. आणि जो आपला उद्देश आहे तो आपण सफल करूनच मुंबईवरून परत येऊ. आणि जरांगे दादांना आपण एवढा समाज त्या ठिकाणी जमूयात की जरांगे दादांना 26 तारखेला उपोषणाला बसायची गरज सुद्धा पडू नये. एवढा समाज 20 ते 26 मध्ये तिथे दिसला ना तर आपल्याला तिथेच आरक्षण मिळून जाईल. महिलांमध्ये किंवा सकल मराठा समाजामध्ये आता एवढी ताकद राहिली नाहीये की त्यांनी जरांगे दादाला अंथरुणावर खेळताना बघावं. दादा तुमच्यासाठी ह्या महिलांनी आतापर्यंत खूप रडलेत, खूप काय केलेलं आहे. पूर्ण मराठी समाज तुमच्यासाठी उभा राहिलाय. तुम्ही फक्त पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोतच. धन्यवाद.
कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपल्या मान तालुक्यातील सकल मराठा बांधवांच्या वतीने म्हसवड या ठिकाणी आपण आरक्षण जनजागृती रॅली संपन्न केली आणि या रॅलीचा पुढील दिशा ठरवण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित झाला. खरं तर तमाम मराठा बांधवांना सकल मराठा समाजाच्या वतीने आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण आपली दैनंदिन कार्ये आज जैसे आपण ठेवून समाजाच्या ज्वलंत प्रश्नासाठी ध्येय होईल.